मायबाप उरलाय आता एकच आमचा विक्रम सावंत काय.
जत तालुका हा महाराष्ट्रातल्या पर्जन्यछायातला एक दुष्काळी तालुका आहे. तिथे शेतकरी, सर्वसामान्य लोक पाण्यासाठी संघर्ष करत आहेत.
तालुक्याला पाणी मिळालंच पाहिजे.
तर जत तालुक्यातली सगळी जनता अस्वस्थ आहे. विक्रम सावंत हे त्याचे प्रतिनिधित्व करतायत.
माणसांच्या पिण्याच्या पाण्याच्या बरोबरच जनावरांच्या पाण्याचा आणि चाराचा मोठा प्रश्न या ठिकाणी गंभीर होत चालला आहे.
आज विक्रम सावंत आपल्या सभागृहाचे सदस्य आहेत, उपोषणाला सभागृहात तिथं बसलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलून तातडीने बैठक घेऊन या बाबतीत त्वरित एक मार्ग काढावा.
आज महाराष्ट्र शासनानं म्हैसाळ विस्तारित योजना 1932 कोटीची आज मंजूर केली. मी महाराष्ट्र शासनाचे या ठिकाणी या निमित्तानं मी मनापासून धन्यवाद देतो.